नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, anganwadi पर्यवेक्षिका या पदासाठी जाहिरात येत आहे, तरी तुम्ही आजपासूनच तयारीला लागायचे आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, icds योजनेची सुरुवात केव्हा झाली? ऑप्शन आहे ए 1972, बी 1975, सी 1980, डी 1990. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1975. icds योजनेची सुरुवात 1975 या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2, anganwadi सेविकेचे प्राथमिक कार्य कोणते आहे? ऑप्शन आहे ए शाळा व्यवस्थापन, बी माता आणि बालकांची काळजी घेणे, सी शेतीविषयक सल्ला देणे, डी रोजगार संधी निर्माण करणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी माता आणि बालकांची काळजी घेणे. anganwadi सेविकेचे प्राथमिक कार्य आहे माता आणि बालकांची काळजी घेणे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, ICDSचा पूर्ण अर्थ काय आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत Integrated Child Development Scheme, Integrated Child Development Services, Indian Child Development Scheme, Integrated Care and Development Society. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Integrated Child Development Services. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, anganwadi सेविकेच्या मदतीला कोण असते? ऑप्शन आहे ए पोषणतज्ज्ञ, बी anganwadi मदतनीस, सी आशा कार्यकर्ता, डी जिल्हा समन्वयक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी anganwadi मदतनीस. anganwadi सेविकेच्या मदतीला anganwadi मदतनीस असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. मित्रांनो, ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत, त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची आहेत. तरी तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. icds कार्यक्रमांतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांना सेवा पुरवल्या जातात? ऑप्शन आहे ए 0 ते 3 वर्षे, बी 0 ते 6 वर्षे, सी 6 ते 14 वर्षे, डी 10 ते 18 वर्षे.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 0 ते 6 वर्षे. ICDS कार्यक्रमाअंतर्गत 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना सेवा पुरवल्या जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या माता कोणत्या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात? ऑप्शन आहे ए प्रधानमंत्री आवास योजना, बी अटल पेन्शन योजना, सी ICDS योजना, डी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ICDS योजना. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या माता ICDS योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7. anganwadi सेविकेच्या प्रशिक्षणाची जबाबदारी कोणत्या संस्थेवर असते? ऑप्शन आहे ए जिल्हा परिषद, बी महिला आणि बाल विकास विभाग, सी शिक्षण विभाग, डी सामाजिक न्याय विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला आणि बाल विकास विभाग. anganwadi सेविकेच्या प्रशिक्षणाची जबाबदारी महिला आणि बाल विकास विभाग या संस्थेवर असते. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 8. ICDS अंतर्गत कोणती सेवा दिली जात नाही? ऑप्शन आहे ए पोषण आहार, बी वृद्धांसाठी निवृत्ती वेतन, सी आरोग्य तपासणी, डी लसीकरण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वृद्धांसाठी निवृत्ती वेतन. ICDS अंतर्गत वृद्धांसाठी निवृत्ती वेतन ही सेवा दिली जात नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 9. राष्ट्रीय पोषण अभियानाची सुरुवात कधी झाली? ऑप्शन आहे ए 2005, बी 2010, सी 2018, डी 2020. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2018. राष्ट्रीय पोषण अभियानाची सुरुवात 2018 या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. बालकांच्या मानसिक वाढीसाठी कोणता घटक महत्त्वाचा असतो? ऑप्शन आहे ए केवळ चांगले अन्न, बी पोषण, शिक्षण आणि खेळ, सी फक्त औषधोपचार, डी फक्त आईचे प्रेम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पोषण, शिक्षण आणि खेळ. बालकांच्या मानसिक वाढीसाठी पोषण, शिक्षण आणि खेळ हा घटक महत्त्वाचा असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
anganwadi केंद्रात कोणत्या वयोगटातील मुलांना शिकवले जाते? ऑप्शन आहे ए 3 ते 6 वर्षे, बी 6 ते 10 वर्षे, सी 10 ते 14 वर्षे, डी 14 ते 18 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 3 ते 6 वर्षे. anganwadi केंद्रात 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना शिकवले जाते. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12. ICDSच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या कोण ठरवते? ऑप्शन आहे ए महिला आणि बाल विकास मंत्रालय, बी शिक्षण मंत्रालय, सी आरोग्य मंत्रालय, डी अर्थ मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिला आणि बाल विकास मंत्रालय. ICDSच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या महिला आणि बाल विकास मंत्रालय ठरवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. गर्भवती महिलांसाठी कोणत्या प्रकारचा आहार महत्त्वाचा आहे? ऑप्शन आहे ए केवळ प्रथिने, बी संतुलित आहार, सी फक्त फळे आणि भाज्या, डी फक्त दूध. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संतुलित आहार. गर्भवती महिलांसाठी संतुलित आहार या प्रकारचा आहार महत्त्वाचा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. मुलांचे आरोग्य सुधारण्यासाठी कोणती गोष्ट आवश्यक आहे? ए फक्त लसीकरण, बी संतुलित आहार, स्वच्छता आणि लसीकरण, सी फक्त डॉक्टरांचा सल्ला, डी औषधे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संतुलित आहार, स्वच्छता आणि लसीकरण. मुलांचे आरोग्य सुधारण्यासाठी संतुलित आहार, स्वच्छता आणि लसीकरण या गोष्टी आवश्यक आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ICDS अंतर्गत पोषण आहार कोण पुरवतो? ऑप्शन आहे ए anganwadi केंद्रे, बी जिल्हा परिषद, सी सरकारी रुग्णालये, डी खाजगी संस्था. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए anganwadi केंद्रे. ICDS अंतर्गत पोषण आहार anganwadi केंद्रे पुरवतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. बालकांचा शारीरिक आणि मानसिक विकास कोणत्या घटकावर अवलंबून असतो? ऑप्शन आहे ए फक्त शिक्षण, बी फक्त आहार, सी आहार, शिक्षण आणि खेळ, डी फक्त पालकांची देखभाल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आहार, शिक्षण आणि खेळ. बालकांचा शारीरिक आणि मानसिक विकास आहार, शिक्षण आणि खेळ या घटकांवर अवलंबून असतो. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 18.
icds अंतर्गत कोणती योजना नाही? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय पोषण अभियान, बी किशोरी शक्ती योजना, सी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, डी बाल विकास योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. icds अंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही योजना नाही. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 19. anganwadi सेविकेला मासिक मानधन कोण देते? ऑप्शन आहे ए जिल्हा परिषद, बी राज्य आणि केंद्र सरकार, सी खाजगी संस्था, डी CSR कंपन्या. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य आणि केंद्र सरकार. anganwadi सेविकेला मासिक मानधन राज्य आणि केंद्र सरकार देते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 20. स्तनपान किती महिन्यांपर्यंत सुरू ठेवावे? ऑप्शन आहे ए 3 महिने, बी किमान 6 महिने, सी 1 वर्ष, डी 2 वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी किमान 6 महिने. स्तनपान किमान 6 महिन्यापर्यंत सुरू ठेवावे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. ICDSचा प्रमुख उद्देश काय आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए माता आणि बालकांचा सर्वांगीण विकास, बी केवळ आर्थिक मदत, सी केवळ आरोग्य सेवा, डी फक्त शिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए माता आणि बालकांचा सर्वांगीण विकास. icds योजनेचा प्रमुख उद्देश आहे माता आणि बालकांचा सर्वांगीण विकास. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 22. बालकांच्या मानसिक विकासात कोणता घटक महत्त्वाचा आहे? ऑप्शन आहे ए फक्त खेळ, बी आहार, शिक्षण आणि खेळ, सी फक्त डॉक्टरांचे सल्ले, डी फक्त पालकांचे मार्गदर्शन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आहार, शिक्षण आणि खेळ. बालकांच्या मानसिक विकासात आहार, शिक्षण आणि खेळ हे घटक महत्त्वाचे आहेत. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. icds योजनेत समाविष्ट असलेली सेवा कोणती आहे? ऑप्शन आहे ए लसीकरण आणि पोषण आहार, बी केवळ शिक्षण, सी केवळ रोजगार, डी केवळ आरोग्य तपासणी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लसीकरण आणि पोषण आहार. icds योजनेत समाविष्ट असलेली सेवा लसीकरण आणि पोषण आहार ही आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24.
बालविकास प्रकल्प अधिकारी कोणाच्या अधिपत्याखाली कार्य करतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी महिला आणि बालविकास विभाग, सी शिक्षण विभाग, डी आरोग्य विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला आणि बालविकास विभाग. आता यानंतरचा पुढचा अतिशय महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. राष्ट्रीय पोषण सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए October, B November, C September, D December. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सप्टेंबर. राष्ट्रीय पोषण सप्ताह सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.